मी काही मी काहीही मागत नाही मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसीच मागास वर्गीयांच त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे पुढे म्हणतात मात्र तसं मंत असताना दे देखील मोर्चा आंदोलन करण्याची गरज काय त्यामुळे ते निर्माण होते त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना किंवा ते जर म्हणतात नाही नाही ते जर आहेत नाही मंत्री काय मी मंत्रीनंतर आहे पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पहिला आहे मी या आमदार मंत्रीपीत नंतर शिवसेनासुद्धा सोडली मी या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी त्यामुळे त्याचं ते ते मला काही कौतुक नाही आहे आणि अप्रूफसुद्धा नाही आहे त्या मंत्रिपदाचं नाही तुमच्या आमदारकीचं नाही खासदारकीचं नाही तो भाग नाही आज मी ओबीसीसाठी काम करतो आहे मागासवर्गीयांसाठी त्यांना धक्का लागू नये चोपन्न टक्के लोक आहेत देशामध्ये सुद्धा त्यासाठी मी काम करतो आहे आणि जर तुम्ही म्हणता की बा कशाला मोर्चा आंदोलन विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलन जर ते म्हणतायत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत मराठा समाजाना तर मग कशाला मग मुंबईला जा इकडे जा तिकडे जा हे आंदोलन करू त्यांना पण तो प्रश्न विचारा ना तुमचा सरकारवरती विश्वास पाहिजे पुढे तुमचा दौऱ्याचा तिसरा दिवस आहे काय सांगणार कसा प्रतिसाद मिळतोय प्रतिसाद तर गावागावातून मराठा समाज एकवटलेलाच आहे मराठा समाज सध्या मुंबईकडं जाण्याची तयारी करतो राज्यभरातला मराठा समाज आता मुंबईकडं निघतोय आणि गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावं जे एकशे तेवीस गावातल्या एक गावा लाखानं महिला वीस जानेवारीला सकाळी मुंबईला मराठा समाज जो निघणार आहे त्यांना वाटं लावायसाठी अंतरवाली ते गेवर गोदापट्ट्यातल्या सगळ्याचे सगळ्या महिला जे लेकरं आज मुंबईला आंदोलनासाठी जात आहेत आरक्षणासाठी जात आहेत त्यांना वाटं लावण्यासाठी गोदा पट्ट्यातल्या लाखानं महिला वाटं लावायला येणार आहेत सरकारनं किमान आता तरी गांभीर्याने लक्षात घ्यावं कारण पुढची मुंबईच्या आरक्षणाची खिंड करोडो करोडोनं मराठ्यांचे पोरं मुंबईकडे चालले आहेत आणि पाठीमागच्या आंदोलनाची लढाई सांभाळायलासुद्धा माता मावल्यासुद्धा पाठीमागं लाखानं तयार झाल्यात शहानपणाची भूमिका घेऊन सकारात्मक मराठा आरक्षणाचा तोडगा काढला तर बरं होईल नसता आमचा नावेलाजी दादा पंढरपूरमध्ये आज ओबीसीची सभा होत आहे या सभेला छगन भुजबळ संबोधित करणार आहे त्यांनी आता थोड्याच वेळापूर्वी पण विठुरायाचं दर्शन घेतलं आहे आणि त्यांनी साकडं घातलेलं आहे की वादविवाद करणाऱ्यांना विठुरायाचं बुद्धी दिली मग त्यालाच लागू होतं ना ते त्यांनी चांगलं घातलं नाही साखळं त्यालाच लागू होतं ते ओबीसी बंद होतं आणि मराठ्यात होत ही त्याची विच्छा आहे पण पिढ्यांना पार झाला नाही नितून पुढेही आमच्यात होणार नाही गावखेड्यातला ओबीसी बांधव आणि मराठा बांधव आत्ताही एकत्र येत आम्ही एकत्र राहणार तुझी इच्छा कधीच पुरी नाही आम्ही होऊ देणार तू राजकीय स्वार्थापोटी अशी भाषा बोलतो आणि तू राजकारणी माणूस आहे राजकीय लाभ गोरगरिबांच्या मध्ये वाद लावायचा आणि राजकीय फायदा उचलायचा ही त्याची पहिल्यापासून सोय हो आहे विठ्ठलाला त्याने साकडं घातलं आहे विठ्ठल त्याला नक्की त्याला सद्बुद्धी देणार आहे की तू इथून पुढं जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नको स्वतःच्या पाहुण्याच्या हाटलं जाळून दुसऱ्याचे नाव घेऊ नको हे त्यालाच सद्बुद्धी देणार आहेत कोराडीचे काट्याचे भाषा करू नको जाती जातीत आमच्यात चांगले संबंध असतानाही खराब करू नको हे त्यालाच सगळं लागू होतं आहे त्यालाच सद्बुद्धी देतील बाकी त्यांनी बोलू नये आणि त्यांनी सल्लेसुद्धा लोकाला देऊ नये आता पंढरपूरमध्ये आज ओबीसी मेळावा होत आहे या मेळाव्यात मराठा आरक्षण आणि जरंगे पाटलांच्या विरोधात जर भुजबळ बोलले तर त्यांना चपलेने मारू असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला आहे त्यावर भुजबळ यांनी उत्तर देत कुणी चप्पल फेकत असेल तर त्याचं स्वागत आहे असं भुजबळ म्हणाले आहेत नाही ते काय मी मला अधिकृत माहिती नाही ज्या गोष्टी अधिकृत माहिती नाही त्याबद्दल बोलू नये कारण कोण आहे का हे कसं आहे ज्याच्याबद्दल माहितीच नाही त्याच्याबद्दल आपण बोलणं हो योग्य आता मनोज छगन भुजबळ असंही म्हटले आहेत की जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत पहा तुला काय रस्त्यावर लढणं तर डांबर पहा आम्हाला काय करायचं पुढं पडतो आमचं हक्काचं आरक्षण आहे आमच्या नोंदी सापडल्या आम्ही ओबीसीचं आरक्षण घेणार आणि ते आम्हाला मिळणार आहे ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या वाटतं मराठ्यांचं जर शासकीय नोंदी सापडल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे आपल्या नेत्यानं गप्प असावं कारण ओबीसी बांधव तेवढा हुशार आहे हि राजकारणी माणूस हा राजकीय फायद्यासाठी काय पण बोलतो परंतु त्याच्या म्हणण्यानं आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही लोकशाही तुला काय करायचं कर लोकशाही आम्हाला काय करायचं आम्ही करू ओबीसी विषय आरक्षणातच मराठे जाणार बघ माना थोड्या दिवस दादा मुंबईला तुम्ही आता वीस तारखेला कुछ करणार आहेत अवघे ती तेरा ते चौदा दिवस बाकी आहेत तर या दरम्यान सरकारशी तुमचा काही संपर्क झाला आहे का फोनवरून किंवा प्रत्यक्ष नाही नाही काय संपर्क नाही कारण काय संपर्क करायचा मुंबईचे रस्ते आम्हाला माहिती ते थोडे सांगणार आहेत कोंकडून जायचे सगळे रस्ते माहीत झाले मराठ्याला आता कोंकडून कसं जायचं मराठे घुसणार शांततेत शांततेत आंदोलन घेऊन आरक्षण घेऊन पण येणार मुंबईत आंदोलनाची परवानगी मिळाली नाही तर तुम्ही मराठे मुंबईत काय करणार जाणार की नाही जाणार काय करणार म्हणजे परवानगी सरकार देणारच लोकशाहीच्या मार्गानं चाललेलं आंदोलन याला सरकार रोखू शकत नाही मग तर सरकारच कायदा पायदडी तोड तोडवायला लागले आम्ही रितसर आमचे माणसं अर्ज करतील परवानगी आम्हाला मिळणार सरकार देणार नाही दिले तरी आम्ही मुंबईला जाणार तेथं जाऊ खुशाल मांडे घालून बसणार आता एक शेवटचा प्रश्न आहे राज्य सरकार शिवरायांची वाघ नखे आणणार असल्याचा दावा करत आहे मात्र अद्याप जानेवारी महिना सुरू झालेला आहे परंतु वाघ नकांसंदर्भात कुठलाही व्यवहार झालेला नाही आहे किंवा वाघ नखं भारतात आणली गेलेली नाही आहेत आणतील आणले तर लागतील परत माग जनता त्यांच्या त्याचबद्दल पण मला जास्तीची नाही माहिती धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका